एस एस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. एस एस न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर. नमस्कार, मी शिल्पा बाविस्कर, एस एस न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. चला तर मग जाणून घेऊयात आजच्या महत्त्वाच्या बातम्या.
उल्हासनगर कॅम्प येथील कृष्णा मॅरेज हॉल येथे राहणारे वैभव देवधर यांचं प्राची देवधर हिच्यासोबत लग्न झालं होतं. नवरा बायकोमधील वादामुळे प्राची ही तिच्या माहेरी राहत असून ती सासरी जात नव्हती. त्यामुळे हे दाम्पत्य आपल्यातील कौटुंबिक वाद मिटवण्यासाठी कल्याण जिल्हा प्रमुख धनंजय बोडारे यांच्या शिवसेना कार्यालयात आले. पण शाखेच्या बाहेरच एकमेकांमध्ये वाद झाल्याने या वादात प्राचीचा भाऊ शुभम खरात यांनी कुठून तरी धारदार शस्त्र आणून ते वैभव देवधर याच्या डोक्यात मारण्यास सुरुवात केली. यामुळे वैभवला डोक्यात गंभीर इजा झाली असून व त्याला वाचवण्यास गेलेल्या शिवसैनिकालाही हातात गंभीर इजा झाली आहे. यात वैभव हा गंभीर जखमी झाला असून त्याला मध्यवर्ती रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. परंतु गंभीर दुखापत असल्यामुळे पुढील उपचारासाठी सायन रुग्णालयात रवाना करण्यात आले आहे. या प्रकरणी विठ्ठलवाडी पोलीस ठाण्यात खरात कुटुंबियांविरोधात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असून पोलीस आरोपीचा शोध घेत आहे.
जे बायकोसोबत कौटुंबिक वाद चालू होते, त्या त्याच्यासाठी आम्ही कायदेशीररित्या कोर्टात जाऊन प्रक्रिया चालू होती. पण आता सध्याच माझ्या बायकोने आज संध्याकाळी मला धनंजय आबा बोराडेंच्या इथं फोन करून बोलावले की जे काही हे भांडण आपण बाहेरच्या बाहेर सॉल्व्ह करूया. तर मी माझ्या वहिनीसोबत तिकडे गेलो, तर तिकडे फिल्डिंग लावलेली होती. माझा सासरा, माझा मेवणा, माझी सासू, माझ्या बायको या चौघांनी मिळून माझ्यावर हल्ला केला व माझ्या सासरा मेवण्यानी माझ्यावर धारदार शस्त्राने मारा हल्ला वार करणं केलाय आणि माझ्या वहिनीवर वार केला आणि इतर अजून एक व्यक्ती ज्यांनी मला सोडवण्याचा प्रयत्न केला त्यांच्यावरही वार केला. मी याची दखल पोलिसांमध्ये वारंवार घेतली की मला प्राची खरात या खरात कुटुंबाशी खूप भीती आहे, पण पोलिसांनी याच्याशी याबद्दल काही फारसा ॲक्शन घेतलं नाही. फक्त एन सी दाखल करून मला दरवेळेला जा बोलायचे. तर माझी एवढीच मागणी, जे काही झालंय त्याचं मला कायदेशीररित्या मला न्याय हवा आहे बस. आणि माझं जे नुकसान झालंय ते माझ्या कुटुंबाला भरपाई करून द्यावी. जो अपमान सगळं झालंय. आणि मी प्रशासनालाही मागणी करतो की कुठेतरी पोलीस ही कमी पडते कारवाई करण्यामध्ये. तर मी गृहमंत्र्यांनाही विनंती करतो की जर तुम्ही बघत असाल तर माझं एवढंच म्हणणं आहे की पोलीस यंत्रणेवरही थोडं लक्ष द्या. गरिबांचे खूप हाल होत आहे यामुळं. पैशावाल्यांमुळं गरिबांना खूप प्रॉब्लेम फेस करावे लागतात. ते जसं आज माझ्यावर झालं, उद्या अजून कोणावर होईल. तर हे होऊ नाही द्यायचं समाजामध्ये मला.
एस एस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. एस एस न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर.